नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे, Marathi Update या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, उरले फक्त तीन दिवस आणि आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार, नोव्हेंबरचा हप्ता नेमका किती जमा होणार या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यात कधी जमा होणार. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक छोटी विनंती, जर आपण चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. आता वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि पाहूया महत्त्वाची बातमी. मित्रांनो, अनेक लाभार्थी चिंतातूर झालेले आहेत आणि रोज विचारतात की नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार. अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यावर योजना रक्कम जमा झालेली आहे, मग निराधार बांधवाचे पैसे का जमा झाले नाहीत? दिव्यांग बांधवही विचारत आहेत की वाढीव अनुदान आचारसंहितेच्या काळात मिळेल का? तर मित्रांनो, आज सहा नोव्हेंबर आहे आणि आजपासून डीबीटी पैसे वितरणाची प्रोसेस सुरू होत आहे. साधारण एक ते दोन दिवस लागतील. आठ तारखेपासून काही लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. नऊ तारीख रविवार असल्यामुळे बँक प्रोसेस होणार नाही, त्यामुळे दहा नोव्हेंबर म्हणजे सोमवारपर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्याच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तसेच बरेच जण विचारत आहेत की वाढीव अनुदान मिळणार आहे का? तर हो मित्रांनो, वाढीव अनुदान शंभर टक्के खात्यात जमा होणार आहे. ज्यांना ऑक्टोबरमध्ये पंधराशे रुपये मिळाले होते त्यांना आता पंधराशे प्लस दोन हजार रुपये म्हणजेच साडेतीन हजार रुपये मिळतील. ज्यांना दिव्यांग हप्ता अडीच हजार होता त्यांना तेवढाच मिळेल आणि तर निराधार व विधवा महिलांना पंधराशे रुपये हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.